Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष सुतराम गोडके वडणगे. आज हा मोर्चा काढला आहे जो कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाने 45% डिबेंचर जे कट केलेलं आहे, हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्यातील दूध संस्थेच्या खात्यावरती पुन्हा वर्ग करावे. हे जर त्यांनी नाही केलं तर यापेक्षा उग्र मोर्चा काढला जाईल. अनेक वेळा मोर्चा, अनेक वेळा निवेदन, अनेक वेळा उपोषण जरी केले पण त्यातली त्या कुठल्याही गोष्टी त्यांनी विचार केलेला नाही. माननीय गोकुळचे चेअरमन यांना कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं की डिबेंचर तुम्ही जे 45% कट केले ते राज्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादकांना हे अन्यायकारक ठरणार आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना डिबेंचर तुम्ही कट करू नका. या दूध संस्थेना त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा लाभ होणार नाही. यापासून दूध उत्पादक वंचित होणार आहेत आणि अडचण देणार आहेत. पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत आहे. शेतकरी लाल खुराप, लंपी, कोरोना यासारख्या आजाराला जनावरांच्या बाबतीत सामोरं जात असताना या गोकुळने जे डिबेंचर जे कट केलेलं आहे हे डिबेंचर ताबडतोब तालुक्यासह जिल्ह्याच्या खात्यावरती दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी काम करावं. नाही जर त्यांनी असं केलं तर यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल. आजच्या आंदोलनाचं स्वरूप असं आहे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेच्या माध्यमातून, श्रमिक वाहिनीच्या माध्यमातून गेले बरेच दिवस झालं आम्ही त्यांना निवेदन दिलं होते. मी स्वतः उपोषणाला बसलो होतो गोकुळ दारात. 45% तुम्ही डिबेंचर जे कट केलंय तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व दूध संस्थे या खात्यावरती एका एका संस्थेचं 30-30 लाख रुपये त्यांनी ठेवून घेतलेला आहे. ते पैसे त्यांच्या खात्यावर न ठेवून घेता ते पैसे तुम्ही दूध उत्पादकांना द्या. आज पशुपालन उत्तम व्यवसायात असताना माझे शेतकरी वर्ग व पशुपालन उत्तम व्यवसाय करणारी युवा पिढी नॅशनल बँकेचं, अण्णासाहेब पाटील बँकेचं कर्ज काढून त्यांनी पशुपालन उत्तम व्यवसाय खरेदी करत असताना त्यांनी ह्या व्यवसायाकडे वळल्यात. पण त्यांनी तसं न करता राहू दे तुमच्या डिबेंचर पाहिजे ना, ते दूध उत्पादकांना तुम्ही कर्ज म्हणून द्या आणि पशुपालन उत्तम व्यवसाय अडचण आल्याला दूर करा. हे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं असं झालेलं नाही. आजचा मोर्चा जो आहे ते श्रमिकांनी वहिनींनी मला पाठिंबा दिला आहे आणि जेणेकरून माझा जिल्ह्यासह तालुक्यातील सर्व दूध उत्पादक श्रमिक वहिनीच्या पाठीशी राहून आमचा लढा असाच चालू राहणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.